हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर नेहमीप्रमाणे स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. सगळं घर आवरून झालेलं आहे, मी सुद्धा रेडी झालेली आहे आणि आत्ता व्हिडिओ मी शूट करते. तर व्हिडिओ असा काही स्पेशल नाही आहे आणि दाखवण्यासारखं पण काही नाही आहे असं व्हिडिओमध्ये आज तर, कारण मी घरीच आहे. उद्या मी जाणार आहे बाहेर, काही कामं आहेत, पण किती करणार आहे किती नाही हे उद्या तुम्ही माझ्यासोबत असाल तेव्हा तुम्हाला समजेलच. तर चला, व्हिडिओ वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की माझ्या हाताला बँ बँगल्स काढताना खूप लागलं होतं. इथे आता दिसत नाही आहे, पण इतकं दुखतं आहे ना ते की खूप दुखतं आहे ते. अजून जखमसुद्धा इथली भरलेली नाही आहे. खूप खोल बांगडी लागली होती आणि खूप त्याचा मला त्रास होतो आहे. थंड पाण्यात जर का हात असेल ना तर खूपच दुखतो तो. आणि मी माझ्या हातातल्या बांगड्यासुद्धा कमी केलेल्या आहेत. त्याचं कारण असं आहे की ह्या बांगड्या आहेत खूप फिटिंग, याच्या पुढे त्या निघतच नाही. एक ते वाढतील पण निघणार अजिबात नाही. खूप फिटिंग आहेत त्या आणि त्या जास्त घट्ट होत्या ना. आणि आधीच्या बांगड्या एवढ्या तरी असतील, एक डझनच्या वरतीच होत्या, प्लस ती बेंटेक्सची, त्यामुळे त्यांची साईज पण वाढली होती. आणि गरमी व्हाय होते सकाळची भरपूर, अंगाला घाम येतो ते येतो, प्लस ही जागा आहे ना, या बांगड्या हलायच्या पण नाही, असंच चिपकून राहायच्या, त्यामुळे अजून मग चिडचिड व्हायची. आणि सकाळी जरी जेवण करायला घेतलं ना तरी त्या अशाच चिपकून राहायच्या, जरा पण हलायच्या नाही, हवा क्रॉसच नाही व्हायची इथून. म्हणून मी त्या काढून ठेवलेल्या आहे, काढून नाही ठेवलेल्या आहेत कारण त्या काढण्यासारख्या नव्हत्या, सगळ्या वाढल्या त्या बांगड्या. त्यामुळे असो, आता डायरेक्ट मे जून पावसाळ्यानंतरच आता बांगड्यांचं काम आहे, डायरेक्ट गणपतीमध्ये. त्यानंतर आता तर सध्या काहीच नाही आहे. तर चला, कालचा व्लॉग कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आता मी सुरुवात करते नवीन व्हिडिओला. तर मी आता मुंबईला गेली होती ना, तेव्हा मी अजून एक गोष्ट घेतली, ते म्हणजे हे इयरिंग्स. मला हे असे सर्कलमध्ये राऊंड शेपमध्ये इयरिंग्स प्रचंड आवडतात, खूप म्हणजे खूप आवडतात हे मला. अजून मी एक घेतले होते अमेरिकन डायमंडचे, ते मी माझ्या बहिणीला दिले, तिला आवडले होते ते. तर हे जवळून मी तुम्हाला दाखवते, दिसतंय का? हां बघा, आता प्रॉपर दिसतंय. खूप सुंदर आहेत हे सुद्धा. आणि हे जर जेव्हा मी विअर करते ना ते तेव्हासुद्धा खूप भारी वाटतात. आता मी काल का परवा स्टोरी लावली होती ना, त्या ब्लू साडीवरती मी हे विअर केले होते, तर कसं वाटत आहेत मला ते नक्कीच कमेंट करून मला सांगा. मला आवडेल तुमच्या पॉझिटिव्ह कमेंट बघायला.
तर खूप सुंदर आहेत हे आणि ही मल्टी कलरचं आहे. कुठल्याही ड्रेसवर किंवा साडीवर आपल्याला इझिली मॅच होऊ शकतात. कुठलीही असू दे, रेड, पिंक, येलो, ऑरेंज कुठलाही असू दे, हा मॅच होईल. सो म्हणून मी हे घेतले. दुसरे तर आता नाही आहेत माझ्याकडे. ते एक होते अमेरिकन डायमंडचे, ते मी तिला दिले. मला ते आवडले होते कारण डेली यूजसाठी आहे ना ते नाजूक खूप सुंदर होते. आता माहीत नाही त्यामध्ये मी तरी बघितले होते कल्याणला भेटत आहेत का, पण मला नाही भेटले तसे प्रॉपर. घेतले होते वीस रुपयाला मी ते आणि मला भेटत होते तशातले तर भेटत नव्हते, राऊंड शेपमध्ये भेटत होते ते शंभर रुपयाला. मग मी म्हटलं नको म्हणून. तर हे एक आहेत माझ्याकडे, हे तर पूर्ण डायमंडचे आहेत, तुम्हाला दिसत असेल. हे पण वेअर केल्यावरती आहे ना खूप सुंदर दिसतात, पूर्ण लुकच चेंज होतो फेसचा, दिसतच असेल तुम्हाला. तर हे सुद्धा आहेत माझ्याकडे. मला हे असे नाजूकच खूप आवडतात आणि खूप आहेत माझ्याकडे इयरिंग्स कलेक्शन. तर हे एक आहेत माझ्याकडे. आता जे सध्या आहेत ना माझ्या ह्या मेकअप पाऊचमध्ये ते मी तुम्हाला दाखवते, ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि अजून एक आहेत माझ्याकडे सर्कल शेपमध्ये. आता जे ह्याच्यात आहेत ना मी तेच तुम्हाला दाखवणार आहे, कारण आतले मी अजून काढले नाही आहेत. ते मला आहे ना ते सुद्धा एका प्रॉपर बॅगेत भरून ठेवायचे आहेत. म्हणजे कसं ज्या त्या टायमाला आपल्याला जाताना कुठे भेटत नाही, तर मग एक असं वाटतं ह्याच्यात ठेवले तिथे बघायचं असतात आतमध्ये, असं माझ्यासोबत बरेच वेळा होतं. तर हे एक आहेत माझ्याकडे. हे पण सर्कल शेपमध्येच आहेत, हे सुद्धा तितकेच सुंदर आहेत. हे पण खूप भारी वाटतात जेव्हा घालू तेव्हा, खूप सुंदर आहेत. बघू शकता तुम्ही. हा पण मल्टी कलर आहे, green, red, yellow, blue, pink and purple आहे. हे कसल्याही ड्रेसवर किंवा साडीवर तुम्ही घालू शकता, ह्याने सगळा लुकच चेंज होऊ शकतो. ज्या लोकांना टॉप्स आवडतात ना त्यांच्यासाठी हा बेस्ट आहे, आणि ज्या लोकांना असे झुमके पॅटर्नमध्ये आवडतात ना त्यांना झुमक्या पॅटर्नमधलेही शेवटी कशी ज्याची त्याची मर्जी, मला हे आवडतात म्हणून मी हे घेते. आणि तर असंच आहे माझ्याकडे टिकल्यांचंसुद्धा कलेक्शन बघायला गेलं ना तर प्रचंड आहे, खूप आहेत की एक दुकान अगदीच होऊन जाईल त्या कलेक्शनमध्ये. तर ते सुद्धा मी कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करीन. आता करायचा विषय असा आहे की माझ्या अर्ध्या टिकल्या स्टँडवरती आहेत, अर्ध्या इथे आहेत आणि अर्ध्या अर्ध्या कबर्डमध्ये आहेत, असंही आहेत. त्यामुळे त्या सगळं मी एकत्र करीन. तरी पण मी आता जिथे आता माझ्याकडे आहेत ना सध्या त्या मी तुमच्यासोबत दाखवून घेते. अशा बऱ्याचशा आहेत, आता एवढे प्रॉपर नाही दाखवत आहे, पण मी तिथल्याच तितके दाखवण्याचा प्रयत्न करते मी तुम्हाला.
तर अशा काहीशा टिकल्यासुद्धा आहेत माझ्याकडे. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आणि माझ्या तब्येत खराब होती मध्ये, म्हणून मी काही दोन तीन दिवस व्हिडिओ टाकले नव्हते. तर यापुढे व्हिडिओ येतीलच. आणि माहीत नाही काय होतं सारखं तब्येतीला. तर चला मी व्हिडिओ इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.